बघा, आता आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. असा असा खीस पाडून घ्यायचा मुठभर, रोज रोज मुठभर किस घालून आपल्याला एक कपभर पाण्यात संध्याकाळी भिजत ठेवायचा. भिजत ठेवला की त्याचं पाणी प्यायचं फक्त आपल्याला, खोबरं काही खायचं नाही. तर ही कॅन्सरवर एक रामबाण औषध मला ते हरकत नाही. कॅन्सरचे काही जंतू आहेत हे मारतं. एक 6 महिने तुमचे सगळे कॅन्सर बरा होतो. रक्तातला असेल, तोंडाचा असेल, मेंदूचा असेल, हाडाचा असेल, स्तनाचा असेल, सगळे प्रकारच्या कॅन्सरला वाळलेलं खोबरं घ्यायचं, असं खीस करायचा एक मूठभर, असं कापलेलं आहे, असं असे तुकडे पाडायचे, असा काप घ्यायचा. ह्याच्यापेक्षा तुम्ही मोठे मोठे घेतले तरी चालते ना, एक अर्धा मूठ जरी घेतले तरी चालते. तर सर्व प्रकारच्या सर्व कॅन्सरवर हे चालतं बघा. तर हे एक कपभर पाण्यात असं भिजत ठेवायचं आणि त्याच्यातलं फक्त तुम्हाला पाणी प्यायचं माऊली. पाणी जर तुम्ही पिताय असं 6 महिने सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ, तर सर्व प्रकारचे कॅन्सर तुमचा 6 महिन्यात क्लिअर होतो. आणि तुम्ही खोबरं पुन्हा कशाला तुम्हाला वापरायचं असलं भाजीला कशाला वापरू शकता. आपल्याला खोबरं खायचं नाही, नुसतं त्या खोबऱ्यातलं पाणी प्यायचं आहे. तर <clears throat> कॅन्सरनं त्रस्त झालेल्या पेशंटला जर तुम्ही हे उपाय जर दिला तर चांगल्या प्रकारे काम करता आणि घर बसल्या औषध करायचे, कुठं जायची गरज नाही, यायची गरज नाही. 2-4 किलो जर खोबरं आणलं तुम्ही चांगल्या प्रकारचे काळ्या पाटीचं, तो खोबऱ्याचं तुम्हाला कॅन्सर एकदम रामबाण औषध मला तर हरकत नाही. ह्याच्यात पेशंटला मी देऊन बघितलेले औषध आहेत हे. साधं आणि सोपं घरी तुम्हाला करायचं येतं. असं बघा, असे तुकडे करायचे ना, असे तुकडे केले की ह्याच्यातून असं तेल निघतं. असं बघा, हाताला चिकट चिकट लागतं. तर हे एकदम मस्त औषध आहे कॅन्सरला. आता एक जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.